आर्मीचे जवान ठरले संकटातील तारणहार, गरोदर महिलेचा वाचवला जीव. गोदावरी नदीला आलेल्या महापुरामुळे पाथरी तालुक्यातील गुंज, डाकूपिंपरी, लिंबा, विटा या गावासह मानवत तालुक्यातील खार, वांगी या गावातही पाण्याचा वेढा बसला होता. शेकडो नागरिक
बोल बोल, चल पुढं.
पुराच्या पाण्यात अडकून पडले होते. या ठिकाणी भारतीय लष्कराचे जवान आणि पाथरी अग्निशामक दलाच्या टीमने संयुक्त मोहीम राबवून अनेकांना सुरक्षित स्थळी हलवले. दरम्यान डाकूपिंपरी गावातील गरोदर महिला सोनाली मुंजा खोसे ही 2 दिवसापासून पाण्यात अडकून पडली होती. याची माहिती मिळताच आर्मी पथकाने तातडीने मदत मोहीम हाती घेतली. प्रचंड पाण्याच्या प्रवाहाशी झुंज देत जवानांनी बोटीच्या साहाय्याने त्या महिलेला सुरक्षित बाहेर काढले. तिला तातडीने पाथरीतील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून तिची प्रकृती स्थिर आहे. या बचाव मोहिमेत कॉलम कमांडर मेजर कमाल अहमद खान यांच्या नेतृत्वाखालील आर्मी पथक, आपत्ती व्यवस्थापनाचे पवन खांडके तसेच पाथरी अग्निशामक दलातील खुर्रम खान, शारेक खान, बळीराम गवळे ऑपरेटर यांनी आपले चोख कर्तव्य बजावत बचाव कार्यात सहभाग घेतला. यावेळी उपविभागीय अधिकारी संगीता चव्हाण, तहसीलदार SN Handeshwar तसेच स्थानिक मान्यवर उपस्थित होते. पुराच्या रौद्र प्रवाहात आर्मी आणि अग्निशामक दलाने दाखवलेल्या तत्परतेमुळे शेकडो नागरिकांचे प्राण वाचले. गावकऱ्यांनी जवान व प्रशासनाचे मनपूर्वक आभार मानले. गोदामाईच्या कोपातून वाचलेले जीव आज या शूर जवानांच्या कर्तव्यनिष्ठेचे साक्षीदार ठरले आहेत. ओके, बघा बरं.
अच्छा, मुझे पास कर. ये बेटा, उनके साथ ही जाओ, उनके साथ ही जाओ. ये बेटा, ये बेटा, हाँ, दमन उतरो. ये इकडून ये, इकडून ये. हात द्या मला.
काय रे?
हात द्या मला.
एक मिनटं पकडा आहे.